नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis Recipe. तर आज मी तुम्हाला भरली वांगी म्हणजेच त्यालाच खारं वांग देखील म्हटलं जातं, तर ते कसं बनवायचं तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला साहित्य पाहूया. 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, लसण घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, नंतर काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता इथे सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला खडे मसाले तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अगदी आपल्याला 3 लवंग, 3 मिरे, दालचिनीचा तुकडा आणि थोडंसं आणखी जर तुम्हाला काही खडे मसाले घालायचे असतील, ॲड करायचे असतील तर करू शकतात. नंतर याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला कांदा. आता कांदा घातलेला आहे. नंतर याच्यामध्ये लगेच आपल्याला आल्याचा तुकडा घालायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तर त्या पण घालायच्या. लगेच सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर सुकं खोबरं असे मी बारीक पातळ काप काढून घेतलेले आहेत आणि नंतर 4 ते 5 आपल्याला काजू घालायचे आहेत. नंतर घालायचं आहे आपल्याला बारीक आकाराचे 2 लाल बुंद टोमॅटो, तर ते थोडे कट करून घेतलेले होते आणि नंतर लसण घालायचं आहे. आता हे आपल्याला याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे आणि पटकन कांदा आणि टोमॅटो हे मऊ व्हावं याच्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातलं की पटकन टोमॅटो हे मऊ होतं. आता इथं बघा हे मिश्रण चांगलं झालेलं आहे, म्हणजे यातला कच्चेपणा गेलेला आहे. 4 ते 5 मिनिट परतून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि हे मिश्रण म्हणजे हे कांदा टोमॅटो थंड होईपर्यंत आपण परत त्याच कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. आता तेल गरम झालं की आपण जे वांगे कट करून ठेवलेले होते, पाण्यात टाकलेले होते, तर हे वांगे काळे पडू नयेत तर त्याच्यासाठी मी काय केलं, एका भाजीपात्रात पाणी घेतलं, त्याच्यात मीठ टाकलं आणि वांगे कट करून मी पाण्यामध्ये ठेवले, म्हणजे त्याने काळे पडत नाहीत. आता बघा तेलामध्ये आपल्याला वांगे सोडायचे आहेत आणि वरतून आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपल्याला वांगे ना जास्त आपल्याला एकदम असे जास्त भाजून घ्यायचे नाहीत किंवा असे नरम करून घ्यायचे नाहीत, तर वांग हे आपल्याला 30 ते 40% हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी आज तुम्हाला एकदम अशा सोप्या पद्धतीने आणि थोडंसं जरा वेगळ्या पद्धतीने मी वांग्याची भाजी कशी बनवायची तर आज बनवून दाखवणार आहे. तर याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि इकडे आपले बघा टोमॅटो कांदा हे पण मस्त असं म्हणजे थंड झालेलं आहे, ते मिक्सरला बारीक करून त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट पण काढून घेतलेली आहे, मिक्सरला करून घेतलेली आहे. आणि इकडे बघा आपले वांगे सुद्धा मस्त 30 ते 40% चांगले असे इथं फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला हे वांगे काय करायचे आहेत, कढईमधले एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही आजपर्यंत या पद्धतीने कधीही वांग्याची भाजी बनवली नसेल, तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. आता परत आपल्याला त्याच कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे आणि नंतर आपल्याला जे वाटण आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं तर ते वाटण आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये घालायचं आणि या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परत ही जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे तर ही आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. त्याला थोडंसं तेल सुटायला लागलं की नंतर याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. इथं अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा धने पावडर घालायची, नंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि नंतर याच्यामध्ये बघा आपल्याला थोडासा हळद घालायची आहे, अगदी पाव चमचा हळद घालायची. आणि नंतर बघा थोडंसं आपल्याला आणखी जर तुम्हाला दुसरे कुठले मसाले ॲड करायचे असतील तर करू शकतात. तर नंतर याच्यामध्ये घालायचं आहे अगदी पाव चमचा हिंग घालायचं आणि सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये बघा आपल्याला घालायचं आहे पाणी. आता पाणी पण आपल्याला जास्त घालायचं नाही. आता भरली वांगी बनवायची म्हटलं की रस्सा हा थोडासा दाटसरच असतो. तर बघा याच्यामध्ये मी घातलेला आहे जवळपास आता सुरुवातीला मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि नंतर परत आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी म्हणजे समजा मी पाऊण ग्लास पाणी घातलेला आहे. आता सर्व मसाले आपल्याला हे पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ घालताना थोडंसं बेतानीच घाला बरं का, कारण कसं आपण वांग्यामध्ये पण थोडंसं टाकलेलं होतं आणि टोमॅटो कांद्यामध्ये पण थोडंसं टाकलेलं होतं. नंतर घालायची आहे शेवटी आपल्याला याच्यावरून कसुरी मेथी. तर थोडीशी 1 चमचा कसुरी मेथी घालायची आणि नंतर आपल्याला कमी गॅसवर म्हणजे मध्यम गॅसवर आपल्याला झाकण लावून ही मस्त हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा काय मस्त असं तेल सुटलेलं आहे वरती तरी दिसत आहे. आणि नंतर जे आपण वांगे वाफवून घेतलेले होते की नव्हते तर ते वांगे आपल्याला या मसाल्यांमध्ये हे वांगे सोडायचे आहेत आणि परत आपल्याला हे मिक्स करून आपल्याला परत ही वांग्याची भाजी जी आहे तर हे वांगे आपल्याला जवळपास देठ थोडंसं मऊ, देठाला मऊ होईपर्यंत आपल्याला हे वांगे शिजवून घ्यायचे आहेत. तर अधूनमधून आपल्याला 1 ते 2 वेळेस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने झाकण काढून. तर आता झाकण लावायचं आणि वांगे चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात काय मस्त असे वांगे बघा, तरी सुद्धा वांगे शिजलेले नाहीत, थोडेसे वांगे कच्चे आहेत. तर आपल्याला परत आणखी थोडा वेळ वांगे हे शिजवून घ्यावे लागतील. तर परत झाकण लावायचं आणि परत शिजवून घ्यायचे.
तर पाहू शकतात इथं आपली वांग्याची भाजी मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी भरली वांगी इथं तयार झालेली आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर तुम्ही एकदा नक्कीच या पद्धतीने वांग्याची भाजी बनवून बघा. तर मस्त वांगे असे मऊ झालेले आहेत. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर इथं बघा वांग्याची भाजी ही आपली तयार झालेली आहे. वांग्याच्या भाजीचा रस्सा बघा काय मस्त दाटसर झालेला आहे. आणि वांग शिजलं की नाही कसं चेक करायचं, तर देठ असं दोन बोटांनी थोडंसं दाबून बघायचं. तर देठ असं नक्क त्याच्यामध्ये टोचलं की समजायचं की आपलं हे वांग शिजलेलं आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेल्या अगदी झटपट बनणाऱ्या कमी साहित्यात कमी मेहनतीत युनिक अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.